प्रश्न पहिला, कोणत्या देशाने अधिकृतपणे WHO पासून स्वतःला वेगळे केले? तर त्याचं उत्तर आहे अमेरिका देशाने. प्रश्न 2, कोणत्या देशाने जगातील पहिला व्यापक AI कायदा मंजूर केला? तर त्याचं उत्तर आहे दक्षिण कोरिया देशाने. प्रश्न 3, राष्ट्रीय बालिका दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे 24 जानेवारीला. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता प्रश्न चौथा पाहूया. राम जन्मभूमी यात्रेवरील पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे CP Radhakrishnan यांनी. प्रश्न 5, 81 वन्यजीव प्रजाती असलेले एक नवीन जैविक उद्यान कोणत्या शहरात विकसित केले जाणार आहे? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान राज्यामध्ये. प्रश्न 6, कोणत्या राज्यातील पोलिसांना उत्कृष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पोलीस ध्वज पुरस्काराने सन्मानित केले? तर त्याचं उत्तर आहे सिक्कीम राज्यातील पोलिसांना. प्रश्न 7 पाहूया. टाटा ग्रुप कोणत्या राज्यातील AI innovation सिटीमध्ये 11 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार आहे? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. प्रश्न 8, जॉर्जियामध्ये भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर त्याचं उत्तर आहे अमित कुमार मिश्रा यांची. प्रश्न 9, कोणत्या राज्याने गुटखा, पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थांवर पूर्णपणे बंदी घातली? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा राज्य सरकारने. प्रश्न 10 पाहूया. देशातील पहिल्या एकात्मिक खाजगी उपग्रह प्रकल्पाची पायाभरणी कुठे केली? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्यामध्ये. प्रश्न 11, कोणता देश भारताचा दुसरा सर्वात मोठा LNG पुरवठादार बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे UAE. प्रश्न 12, दिल्ली महानगरपालिका MCD च्या आयुक्तपदी कोणाची नियुक्ती केली? तर त्याचं उत्तर आहे संजीव खिरवार यांची. प्रश्न 13 पाहूया. राजस्थान राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे भजनलाल शर्मा हे. प्रश्न 14, कोणत्या चित्रपटाने सर्वाधिक नामांकने मिळवून ऑस्करचा नवा विक्रम प्रस्थापित केला? तर त्याचं उत्तर आहे सिनर्स या चित्रपटाने. प्रश्न 15, ट्री लेडी म्हणून प्रसिद्ध असलेल्या कीर्तिदा मेकानी यांचे कोणत्या देशात निधन झाले? तर त्याचं उत्तर आहे सिंगापूर देशामध्ये. प्रश्न 16 पाहूया. 24व्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे the Elysian field या चित्रपटाला. प्रश्न 17, टाटा कम्युनिकेशन्सने कोणाची व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केली? तर त्याचं उत्तर आहे गणेश लक्ष्मीनारायण यांची. प्रश्न 18, आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळ्याची कोणती आवृत्ती आयोजित केली जात आहे? तर त्याचं उत्तर आहे 49वी आवृत्ती. प्रश्न 19 पाहूया. उत्तर प्रदेशातील पहिले झिरो फ्रेश वेस्ट डंप शहर कोणते बनले आहे? तर त्याचं उत्तर आहे लखनौ शहर. प्रश्न 20, महाराष्ट्र सरकारने इनोव्हेशन सिटी बांधण्यासाठी घोषणा कुठे केली? तर त्याचं उत्तर आहे नवी मुंबई येथे. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर या प्रश्नांची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.